आपल्याला सुख धोका देतं का दुःख धोका देतं याचा विचार आपण केला पाहिजे. कारण सुख हे पुढे पुढे आहे असं आपल्याला दाखवत असतं आणि ते आलं तरी काही क्षणाचं असतं आणि पुन्हा ते त्याच्या प्राप्तीसाठी आपल्याला धावायला लावतं. सुख हे जीवनामध्ये पुढे पुढेच आहे असं आपल्याला दिसत असतं आणि त्या सुखासाठीच आपण जीवनभर धावत असतो. आपल्याला माहिती आहे की सुख जरी आपल्याला प्राप्त झालं तरी ते टिकू शकत नाही, ते न टिकणारच आहे, ते काही क्षणाचंच आहे. तरीसुद्धा काही क्षणाच्या सुखासाठी आपण आपलं पूर्ण आयुष्य त्याच्या मागे लावत असतो आणि शेवटी पुन्हा शिल्लक राहते ती अतृप्तीच शिल्लक राहते, सुखाची कायम इच्छाच शिल्लक राहते. मग जे सुख मला काही क्षणासाठी मिळतं आणि ते जर मला ओढ लावत असेल तर ते एक व्यसन नाही का? आणि शेवटी मी जर रिक्तच राहत असेल तर त्या सुखाला घेऊन मी कधीच सुखी होऊ शकत नाही. सांगण्याचं तात्पर्य, सुख हाच आपल्या जीवनातला धोका आहे, कारण त्या सुखापाठीच आपलं जीवन आपण खर्ची घालतो आणि शेवटी आपण रिकामे राहतो, अतृप्त राहतो. म्हणून सुख हेच खऱ्या अर्थाने माणसाला मिळणारी चकली आहे. ज्या सुखाच्या भरवशावर आपण जगतो ते टेम्पररी सुख आहे, क्षणिक सुख आहे, जाणारं सुख आहे. तर या सुखाच्या धोक्यामध्येच आपलं आयुष्य जात असतं. अहो, दुःख तर उलट माणसाला सावध करतं. माणसाला दुःख हे खऱ्या अर्थाने भानावर आणतं आणि दुःखच माणसाला तू कुठंतरी वाट चुकलास हे सांगत असतं. आणि म्हणून दुःखाचा धोका नाही, दुःखाचा उपयोग करता येतो, पण सुखाचं व्यसन हे जर माणसाला जडलं तर जीवन माणसाचं जाईल या क्षणिक सुखामध्ये, पण शेवटी त्याच्या पुढे पुन्हा सुखाचा प्रश्न शिल्लक राहील. आणि म्हणून माणसाला सुख दुःख दोन्हीपासून सुटायचं आहे हे अध्यात्माचं लक्ष आहे. स्वतःमध्येच पूर्ण व्हायचं आहे. बाहेर काही मला मिळेल हे सांगणारी प्रत्येक गोष्ट खोटी आहे.
आणि म्हणून स्वतःचं पूर्णत्व हीच खरी गोष्ट आहे. ज्यावेळी मला बाहेरच्या सगळ्या गोष्टीवर अवलंबून न राहता माझ्यामध्येच सुखाचा स्रोत सापडेल, तर तो खऱ्या अर्थाने खरा स्रोत असेल.